श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुझ्या चरणाशी आहे. कितीही मोठी समस्या असू दे, माझ्या देवादिदेव अधिपती विश्वपती भगवान शिवशंकरा तुझ्या नामातच समाधान आहे. तसेच भगवान शिवशंकरांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. आज तुझे परमभाग्य म्हणून हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. पुढील 2 मिनिट तू हा संदेश शांतपणे ऐकावे अशी भगवान शिवशंकरांची आज्ञा आहे. जर का तू पुढील 2 मिनिट हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुझे पुढील 100 वर्ष सुखाने जातील. भगवान शिवशंकर म्हणतात, हा संदेश आज तू शेवटपर्यंत ऐक, कारण या संदेशामध्ये तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. माझ्या बाळा, पुनर्जन्म अत्यंत प्रबळ असले तर भगवान शिवशंकर हेच आपली भाग्यरेषा बदलून याप्रमाणे आपली भाग्यरेखा बदलून लिहिण्यासाठी आपल्याकडून दुसऱ्यासाठी काही ना काही चांगले काम होणे अत्यंत आवश्यक आहे. सर्वसाधारण परिस्थिती साधणे कठीण आहे. सृष्टीच्या कार्यकल्पात किंवा कर्मदेवताच्या कार्यकल्पात भगवान शिवशंकर अनावश्यक दखल देत नाहीत. भक्तांची तीव्रता भगवान शिवशंकरांना हलवून सोडते, योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते. भगवान शिवाच्या हृदयातून उमटणारे प्रेम, करुणा त्यांच्या महाप्रभावामुळे कर्मदेवतेची शक्ती निस्तेज होऊन जाते. कर्माचे रूप जड असते. भगवान शिवशंकर हे चैतन्य स्वरूप आहे. योग्य वेळी प्रकट होऊन आपल्या चैतन्य शक्तीचे सामर्थ्यता ते प्रदर्शित करतात. हा त्यांचा अत्यंत सहज आणि भोळा भाव आहे. भगवान शिवशंकर असेही म्हणतात की मी विश्वाचा अधिपती जरी असलो तरी तुम्ही शरीरधारी असल्याने तुम्हाला माझी ओळख पटण्यासाठी मी शरीर धारण केले आहे. समस्त प्राणीमात्रामध्ये मातृ व पितृस्वरूप आणि स्थित आहे, म्हणून सकल सृष्टीचा गुरु स्वरूप पण मीच आहे. वास्तवाने मी निराकार व निर्गुण आहे. निराकार असणे सुद्धा एक आकारच आहे, तसेच निर्गुण असणे हा देखील एक गुणच आहे. साकार व निराकार, सगुण व निर्गुण याचा आधार तो मीच आहे आणि त्याच्या पलीकडे आहे असे जन तुझे माझ्यावरती विश्वास असल्यास हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि कमेंटमध्ये भगवान भोलेबाबाचा हर हर महादेव असा जयघोष करायला विसरू नका. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल, म्हणून नक्की शेअर करा. कोणत्याही कर्माची सुरुवात हेतूपासून म्हणजेच वासनेपासून होत असते. जन्म हा देखील वासनेतून निर्माण होतो. गंगेचा उगम अत्यंत पवित्र आणि लहान असला तरी स्वच्छ असतो. त्याप्रमाणे आपला जन्म वासनेत झाला असला तरी सुरुवातीला मूळ स्वरूप निर्मळ असते. यावेळी आई लहान मुलाला शिकवते, देवा माझ्या मुलांना चांगली बुद्धी दे. पुढे हे निर्मळ मनावर निरनिराळ्या बऱ्याच वाईट वासनांचे पगडे बसू लागतात. गंगेचे पाणी पुढे पुढे वाहत गेल्याने गढूळ होते आणि ते स्वच्छ करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे तुरटी फिरवतो त्याप्रमाणे वासनेचा गढूळपणा घालवण्यासाठी भगवान शिवशंकराचे नामस्मरण, जप, ध्यान, नामस्मरण करायला पाहिजे. भगवंताच्या नामाची तुरटी फिरवल्याने वासनेचा साका खाली राहून शुद्ध अंतःकरण प्रकट होईल. तुमचं परमेश्वरावर विश्वास असेल तर होय देव महान आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. गेल्या जन्मात मी जी काही पापे केली असतील ती आता भोगतो आहे असे नुसते म्हणून जगण्यात अर्थ नाही, कारण त्यामुळे आपण पुढच्या जन्माची तयारी करत असो असे समजा. जर तुमचा जन्म चुकवायचा असेल तर या जन्मीत त्यासाठी कार्य करायला पाहिजे, म्हणजे ती वासना नष्ट केली पाहिजे. श्रीमंत माणसे सुखी असतात हा नुसता भ्रम आहे. जोपर्यंत त्यांना भगवंताचा आधार नसतो तोपर्यंत या सर्व गोष्टी कुसकामाच्या आहेत. आपले प्रापंचिक सुख आहे ते दिसायला वरवर बाळसेदार दिसते, परंतु सूज आहे ते बाकी बरे बाळसे नाही. म्हणून आपल्या प्रपंचात सुख लागत नाही. आपले वय जसजसे वाढत जाते तसतसे आपले व्याप वाढतात आणि परमेश्वराकडे दुर्लक्ष होते. वासना कमी होण्याऐवजी वाढत जाते आणि तेच पुढल्या जन्मासाठी कारणीभूत ठरते. तेव्हा यातून काहीतरी मार्ग वेगळा काढणे आवश्यक आहे. हा मार्ग अगदी सरळ आणि सोपा आहे. आध्यात्मिक पुराणात संतांनी, महात्म्यांनी तो अनेक वेळा दाखवून दिलेला आहे. त्या मार्गाने पावले टाकत चला, बघा तुम्हाला नक्की सरळ आणि सत्याचे मार्गे सापडत राहतील आणि त्यातून तुम्हाला सुख समाधानसुद्धा प्राप्त होईल. भगवंत पूर्ण मार्ग दाखवायला उत्सुक आहे. तुम्ही फक्त पावले टाकत राहा आणि प्रयत्न करा. तुमचा भगवान शिवाच्या मार्गावरती विश्वास असेल, होय मी भाग्यशाली आहे, बाबा मला मार्ग दाखवा असे नक्की टाईप करा. तुम्ही थोडे तरी गोडी दाखवा, निश्चय दाखवा, तळमळ दाखवा. पुढची जबाबदारी भगवंताची आहे. तुम्हाला हे सर्व पटले असे म्हणा, परंतु पटले असून करीत नाही, बरे पटले नाही म्हणावे तर का पटले नाही तेही सांगता येणार नाही. याला काय करावे? मनुष्याच्या ठिकाणी इतर प्राणी मात्रापेक्षा जर जास्त असेल तर ते म्हणजे चांगले वाईट करण्याची बुद्धी. हा तुमच्या बुद्धीला पटूनही जर तुम्ही तसे वागलात नाही किंवा नुसता प्रयत्नही केला नाही तो दोष सर्वस्वी तुमचाच नव्हे का? म्हणून मला पुन्हा सांगावेसे वाटते की वेळेला जागे होऊन योग्य रस्त्याला लागा. भगवंताच्या नामात नामस्मरणात राहून सर्व काय ते करा, हेच माझे शेवटचे सांगणे आहे असे एक वचन आहे. जन्माचे खरे कारण शोधून पाहिले तर हेच आढळेल की वासनेमुळे ज्याच्या फेऱ्यात आपण सापडलो, जन्माच्या पाठीमागे मरण हे ठरलेले आहे.
जन्म मरणाचा ओघ सतत चाललेला आहे. वासना आधी का जन्म आधी या वादात पडणे म्हणजे बीज आधी का झाड आधी यासारखं आहे. जगाच्या अंतापर्यंत कधी न सुटणारा प्रश्न बद्दल सोडणे अयोग्य आहे. आपल्याला नडते कुठे ते पाहावे. विषयातच अगदी गुंतून राहून सतत वाईट विचारात आम्ही गुंतून राहतो ते सोडावे. असत्यातूनच सत्य जाणता येईल ते पाहावे. इथून कोणीतरी गेले असे सावलीवरून आपण म्हणतो, त्याप्रमाणे हे जगतरूप सावलीचं आहे. तिला असणारे खऱ्याचे अधिष्ठान जो ईश्वर परमात्मा आहे त्याला आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्या डोळ्यांवर विषयांची धुंदी असल्यामुळे सर्व ठिकाणी भरलेला भगवंत आपल्याला नाही पाहता येईल. त्याला पाहण्यासाठी दृष्टी निराळी व्हायला हवी, करायला हवी. आपण आपले अंतरंग साफ केले तर तशी दृष्टी येते. आपण कोणी स्त्रीकडे पाहू लागलो तर आपली जशी वृत्ती असे तशी ती दिसे. कामी असेल त्याला तशी दिसू लागेल आणि सात्विक असेल तर त्याला ती सात्विक दिसू लागेल. म्हणून काय की जोपर्यंत आपले अंतःकरण शुद्ध नाही तोपर्यंत आपल्याला सर्वत्र भगवंत दिसणार नाही. भगवंत सर्व ठिकाणी पाहताना तो आपल्यातही आहे हे पाहिले पाहिजे. जोपर्यंत भगवंत आपल्यात आहे हे दिसून येत नाही तोपर्यंत तो इतरांत असलेला आपल्याला दिसणार नाही. म्हणून भगवंत सदा सर्व काळ आहे, आपल्यात आहे हे पाहू लागले पाहिजे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. ओम नमो पार्वतीपते नमः. हर हर महादेव. धन्यवाद.